नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं. मित्रांनो, माझं नाव अभिषेक आणि मित्रांनो आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे मित्रांनो 24/6/2024 म्हणजे 24 जून 2024 रोजी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जेवढ्या पोलीस भरतीचे जेवढे मैदानी चाचणी झालेले मित्रांनो, जेवढ्या जिल्ह्यांचे मैदानी चाचणी झालेली 24 जून रोजी त्यांच्या सर्वांच्या मैदानी चाचणीचे गुण यादी आपल्याकडे अवेलेबल आलेले आहेत मित्रांनो. तेच मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे कोणकोणत्या जिल्ह्यांच्या आपल्याकडे आलेले आहेत आणि कोणकोणत्या जिल्ह्याच्या आलेले नाहीत, ते कधी येतील आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती तुम्हाला मिळून जातील. तर तुम्ही नवीन असला तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले तर नक्की व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. आणि जर तुम्हाला हे PDF हवे असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलचे मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही टेलिग्राम चॅनल आपला जॉईन करा. तुम्हाला सर्व PDF तिथं अवेलेबल मिळून जातील. आणि मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता PDF सांगितलं मी म्हणून तुम्ही टेलिग्राम ग्रुपवरच असाल, पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला पूर्ण माहिती कळून जाईल. तर चला मित्रांनो व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मित्रांनो बघा, आपल्याकडे सध्या PDF मी दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो आपल्याकडे एकूण आता सध्या 4 PDF आहेत माझ्याकडं. आपल्याकडं हे 4 PDF तुम्हाला आपल्या अकाउंटवर आपल्या टेलिग्राम ग्रुपवर मिळून जातील आणि ज्या राहिलेल्या आहेत मित्रांनो ते संध्याकाळपर्यंत येऊन जातील, ते तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपवर मिळून जातील. तर मित्रांनो बघा, सर्वात पहिले इथं बघा पोलीस रिक्वायरमेंट नागपूर सिटीचं आहे मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही police requirement Nagpur city physical date इथं बघू शकता तुम्ही 24/6/2024 रोजी झालेला फिजिकलची इथं मार्क लिस्ट ही किंवा गुण यादी आहे असं आपण त्याला म्हणू शकतो. तर सर्वात पहिले इथं तुमचा ॲप्लिकेशन नंबर दिलेला आहे बघू शकता तुम्ही, आणि तुमचं इथं डिटेल्स दिलेले आहेत आणि तुमचा चेस्ट नंबर दिलेला आहे, इथं पूर्ण नाव दिलेलं आहे, तुमचं नाव काय ते पूर्ण नाव दिलेलं आहे. इथं तुम्हाला 1600 मीटरमध्ये किती मार्क आले ते दिलेले आहे, 100 मीटरचे मार्क दिलेले आहेत, गोळ्याचे मार्क दिलेले आहेत आणि तुमचे टोटल किती मार्क होतात ते दिलेले आहेत. अशा प्रकारे नागपूर सिटीचा मित्रांनो हे पूर्ण बघू शकता तुम्ही. जर तुम्ही पण नागपूर सिटीला फॉर्म भरला असेल आणि जर तुमचं ग्राउंड जर 24 तारखेला आलं असेल मैदानी चाचणी, तर तुमची ही लिस्ट आहे मित्रांनो, याच्यामध्ये तुम्ही तुमचं नाव चेक करू शकता की तुम्हाला किती मार्क आलेत. नंतरचा जो आपला जिल्हा आहे मित्रांनो तो रायगड जिल्हा आहे, बघू शकता तुम्ही इथं. नंतरचा जिल्हा आहे रायगड, तर बघू शकता इथं बघा रायगड पोलीस भरती 2022-23 दिनांक 24/6/2024 चे मैदानी गुण बघू शकता तुम्ही बघा. तर इथं सर्वात पहिले तुमचं चेस्ट नंबर दिलेला आहे आणि तुमचं मग नंतर नाव दिलेलं आहे, तुमचं फादर्स नाव दिलं आहे, तुमचं वडिलांचं नाव दिलेलं आहे, तुमचं सरनेम दिलेलं आहे, नंतर तुमचं आईचं नाव दिलेलं आहे आणि तुम्हाला 100 मीटरमध्ये किती मार्क आहेत ते दिलेले आहेत, गोळ्याचे मार्क दिलेले आहेत आणि 1600 मीटरचे मार्क दिलेले आहेत. तुम्हाला टोटल किती मार्क आले ते पण इथं दिलेले आहेत. जर तुम्ही पण रायगड जिल्हा पोलीस भरतीमध्ये फॉर्म भरला असेल आणि 24 तारखेला जर तुमचं फिजिकल आलं असेल, तुमचं इथं मार्कलिस्ट आलेली आहे किंवा मैदानी चाचणीचे गुण आलेली आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं मार्क चेक करू शकता तुम्हाला मैदानी चाचणीमध्ये किती मार्क आलेत. तर मित्रांनो नंतरचा जो आपला जिल्हा आहे बघा, नंतरचा रत्नागिरी आहे, बघू शकता तुम्ही बघा, थोडं झूम करून दाखवतो तुम्हाला. नंतरचा आपला जिल्हा आहे रत्नागिरी पोलीस रिक्वायरमेंट 2022-23. आता मित्रांनो इथं डेट दिलेली नाही, पण तुम्ही डेट चेक करू शकता वर बघा, रत्नागिरी 24 जूनचे ग्राउंड मार्क 24 जूनच्या मित्रांनो काही काही जिल्ह्यामध्ये डेट मेन्शन नसते, पण हा सॉरी इथं डेट मेन्शन आहे मित्रांनो बघा, टेस्ट डेट, सॉरी मला माझं चुकीचं झालं आहे बघा, टेस्ट डेट इथं डेट मेन्शन आहे मित्रांनो 24 जून 2024 रोजी बघू शकता तुम्ही, हे बघा डेट मेन्शन आहे इथं. सर्वात पहिले तुमचा ॲप्लिकेशन नंबर दिलेला आहे, चेस्ट नंबर दिला आहे, नंतर मग नंतर डेट दिलेली आहे, बॅच नंबर दिले आहे तुमचा, तुमचे 100 मीटरचं टायमिंग दिलेलं आहे, 100 मीटरचे मार्क दिलेले आहेत, 1600 मीटरचं टायमिंग दिलेलं आहे, 1600 मीटरचे मार्क दिलेले आहेत.
आणि नंतर मग तुमचे 1600 मीटरचे मार्क पण दिलेले इथं, गोळ्यात तुम्ही किती लांब फेकले ते दिलेले आहे लांबीमध्ये, आणि नंतर मार्क दिलेले आहेत आणि तुमचे टोटल मार्क किती होतात ते पण इथं दिलेले आहेत. मित्रांनो, हा झाला रत्नागिरी जिल्ह्याचा. आता अशा प्रकारे जर तुम्ही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला असेल तर तुमचं इथं गुण यादी इथं आलेले आहे 24 तारखेला ज्यांचं फिजिकल झाले. नंतरचा जो आपला जिल्हा, नंतरचा जो जिल्हा आहे आपला बघू शकता तुम्ही बघा, पोलीस रिक्वायरमेंट 22-23 चंद्रपूर जिल्हा बघू शकता तुम्ही. इथं डेट मेन्शन दिलेले आहे, फिजिकल डेट पण दिलेले आहे 24/7/2024 रोजी. थोडं मित्रांनो हे ब्लर दिसत असेल तुम्हाला, एवढे क्लिअर PDF नाही आहे सध्या. तर बघा मित्रांनो, सर्वात पहिले तुमचा सिरियल नंबर दिलेला आहे, इथं डिटेल्स नंबर दिलेला आहे, चेस्ट नंबर दिलेला आहे, तुमचं 1600 मीटरचा टाईम दिलेला आहे, 1600 मीटरचे मार्क दिलेले आहेत, 100 मीटरचे इथं मार्क सॉरी टाईम दिलेला आहे, 100 मीटरचे मार्क दिलेले आहेत, गोळा किती लांब फेकला तुम्ही ते दिलेलं आहे इथं लांबी आणि तुमचे मार्क दिले आहेत. इथून तुमचे टोटल मार्क किती होतात ते पण इथं पद्धतशीरपणे इथं दिलेले आहेत, बघू शकता तुम्ही. इथं रिमार्क पण दिलेले आहे, लॅब इनकम्प्लीट, म्हणजे अशा प्रकारे जर तुम्ही फेल झाला असेल कशामध्ये हायर गिटमध्ये तर तुमचं इथं दिलेलं आहे लॅब कंप्लीट म्हणून, म्हणजे तुमचा रिझल्ट पण इथं दिलेले आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारे बघा मी तुम्हाला हे 4 जिल्ह्यांचं सांगितलंय आणि जे बाकीचे जिल्हे राहिलेले आहेत मित्रांनो त्यांचे पण लवकरच आपल्या ग्रुपवर येतील, टेलिग्राम ग्रुपवर, तर तुम्ही टेलिग्राम ग्रुपला जॉईन करून घ्या आणि आपल्या ह्या चॅनलला पण सबस्क्राईब करा असेच नवनवीन अपडेट बघण्यासाठी पोलीस भरतीचे. आणि जे आपण जी सिरीज चालू केली मित्रांनो, रोजचे जे रोज आपण ही व्हिडिओ अपलोड करत आहे 24, 25 तारखे दररोजच्या तारखेचे आपण महाराष्ट्रामध्ये झालेल्या फिजिकल मैदानी चाचणीचे व्हिडिओ अपलोड करत आहे. तर तुम्ही जर तुम्हाला पुढच्या तारखेचे बघायचे असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.